आता चिप्स तळून दाखवते तुम्हाला. हे बघा किती छान मस्त पांढरे शुभ्र चिप्स आले आपले आणि फुलता पण किती आहे. आता काढून घेऊया. हे बघा किती खुसखुशीत चिप्स आपले तयार झालेले. उन्हाळा चालू झालेला आहे आणि आपले वाळवण रेसिपी चालू झालेली आहे. तर आज आपण बनवतोय पाच किलोचे चिप्स. तर इथे मी पाच किलो बटाटे घेतले. आधी यांना स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आहे, नंतर मग आपण साल काढून किसून घेऊया. आता इथे आपल्याला सगळ्या बटाट्यांची साल काढून घ्यायची आधी आणि नंतर मग चिप्सच्या साच्यामध्ये चिप्स बनवून घ्यायचे आपल्याला मशीनमध्ये. आधी सगळ्यांची साल काढून असेच नाही ठेवायचे, पाण्यात टाकायचे लगेच. एका पातेल्यात आपण पाणी पण घेतलेलं आहे आणि इथे आपण पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात टाकून घेतोय. आता सगळ्यांची मी साल काढून घेते आधी. सगळ्या बटाट्यांची आपण साल काढून घेतली. तर इथे आपण आता चिप्स करतोय. हे बघा बटाटा हा असा आडवा ठेवायचा आणि चिप्स बनवायचे. तुम्हाला जाड बारीक कसे पाहिजे त्याच्यानुसार ते असं साचा हा असा दाबून घ्यायचा. हे बघा असे मस्त चिप्स येत आहे, कारण जास्त बारीक पण काही कामाचे नाही, मग ते खाल्ल्यासारखं आपल्याला काही समाधान वाटत नाही. तर चिप्स हे असे अगदी सोप्या पद्धतीने बनतात साच्यामध्ये. हे बघा, तर हे सगळे चिप्स आता मी बनवून घेते, मग नंतर दाखवते तुम्हाला. हात सांभाळायचा, बोटं सांभाळायचे, व्यवस्थित करायचं, म्हणजे आपल्याला लागणार नाही वगैरे असं. हे बघा अगदी सोप्या पद्धतीने चिप्स बनतात. चला आता हे बनवून घेते सगळे. करून लगेच पाण्यात टाकायचे, ते असे बिना पाण्याचे राहू द्यायचे नाही, नाही तर मग ते लाल होतात. लगेच पाण्यात टाकत चालायचे. एक एक बटाटा किसला की लगेच पाण्यात टाकायचे. तर चिप्स आपले पूर्ण केले गेलेले आहे, एवढे झाले चिप्स बघा. तर चिप्स आहे ना झाल्यानंतर स्वच्छ तीन पाण्यात आपण धुवून घेतलेले आहे आणि आता चिप्स बुडेपर्यंत आपल्याला पाणी टाकून ठेवायचे, कारण ते रात्रभरमध्ये फुलतात आणि वरती येतात. तर भांडं जरा मोठ्या भांड्यातच टाकायचे. आणि आता आपण चिप्स पांढरे शुभ्र राहण्यासाठी वर्षभर त्याच्यात तुरटी टाकून घेतोय आपण. तुरटी अशी सगळीकडे फिरवून घ्यायची आणि एक एक तुकडा हा टाकून द्यायचा आतमध्ये, म्हणजे चिप्स अजिबात पिवळे होत नाही किंवा काळे होत नाही. हे बघा आता इथे टाकून द्यायचं आहे. याच्यातही टाकलं मी एक तुकडा.
आणि आता हे झाकून ठेवायचं रात्रभर आणि सकाळी आपण मग उकडून त्यांना वाळायला टाकूया. हे बघा किती मस्त सुंदर चिप्स आपले तयार झालेले. आता झाकून ठेवते. सकाळी उठून झाकण काढून बघितलं आपण, हे बघ किती मस्त छान चिप्स आपले वरती आलेले. आणि आपण आता हे चाळणीत काढून घ्यायचे आणि गरम पाणी करायला आपण ठेवलेलं आहे. पाणी हे निथरू द्यायचं चाळणीत काढून काढून आणि मग आपण गरम पाण्यात टाकूया. ते पातेल्यात आपण गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. पातेलं जरा माझं मोठं आहे, तापायला वेळ लागेल, पण ठेवलं होतं लवकर. आणि इथे आपण पोहे खायचं चार चमचे मीठ घेतलेले. आता पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि मगच त्याच्यात चिप्स टाकायचे. आता झाकण काढूया. पंधरा वीस मिनिट झालेले आहेत, पाणी गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात चिप्स टाकून घेऊया. एक एक चाळणी भरून टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचं खालीवर, कारण आपण मीठ टाकलं आहे ते सगळ्या चिप्सला व्यवस्थित लागायला पाहिजे. आणि पुन्हा झाकण ठेवून चिप्स आहे ना उकळू देऊ आपण. आता झाकण ठेवूया आणि दहा मिनिटात बघू. तर चिप्स इथे आपले तयार झालेले, पंधरा वीस मिनिट उकळलेले, शिजले का बघून घ्यायचं असं बोट टोचून. हे बघा नरम झालं आहे. आता चाळणीत काढून घेऊया आपण. पाणी निथरू द्यायचं आणि एका चाळणीत काढून काढून मग वाळायला टाकेल घेऊन जाऊ. आता आधीची एक बॅच टाकून घेतली, आता हे दुसरी बॅच लगेच पुन्हा गरम पाण्यात टाकून घ्यायचं आपल्याला दुसरे चिप्स बनवायला. आणि हे पाणी निथरून लगेच बाहेर टाकते गॅलरीत. आता इथे गॅलरीतच मी साडीवर हे सगळे चिप्स टाकून घेते. पाणी निथरू द्यायचं आणि लगेच इथे टाकून घ्यायचे. थोड्या वेळात येईल आमच्याकडे ऊन आता. तर बघा एवढे टाकून झालेले आहे. आणि आता ही शेवटची बॅच आहे. पटापट टाकावं लागतात ते. आणि चांगलं ऊन जर पडलं ना मग ते चार पाच तासात मस्त वाळून पण जातात लगेच दुपारपर्यंत. चला आता हे राहिलेले मी टाकून घेते बाहेर. आणि इथे आपण सगळे दारात ऊन येत होतं, इथे टाकून घेतले चिप्स.
तर इथे आपले सगळे चिप्स टाकून झालेले आहे. तरी दीड दोन तास लागला मला. आणि इथे आपण परवा चकल्या केल्या होत्या, त्याही आता दोन दिवस वाळवल्या मी आणि पुन्हा आता ताटात ठेवलेलं आहे. आणि बाकीचे इकडे दारात टाकलेले आहेत, कारण मावत नव्हते इथे. इथे आपले पाच किलोचे चिप्स मस्तपैकी छान दोन तीन दिवस आपण उन्हात वाळून घेतले. तर बऱ्याच वेळा मी तळून पण बघितले, खूप छान झाले मस्तपैकी. हे बघा, अगदी पांढरे शुभ्र आपले चिप्स तयार झालेले. तर तुम्हाला आता मी तळून दाखवते. आणि एकदम छान वाळलेत मस्तपैकी दोन तीन दिवस उन्हामध्ये. इथे आपण आता चिप्स तळून बघूया. हे बघा किती छान फुलता पण आहेत आणि पांढरे शुभ्र आपले चिप्स आलेले आहेत. आता काढून घेऊया. तरी आपण गॅलरीतच वाळवलेले आहेत, जास्त काही आपल्याला ऊन वगैरे मिळालेलं नाही आहे, पण वाळले दोन तीन दिवसात मस्तपैकी छान झाले चिप्स. कारण आधी दोन वेळा मी तळून बघितले, चकल्या तळून बघितले. तर तुम्ही बघू शकता आपले चिप्स किती पांढरे शुभ्र आणि मस्तपैकी छान तयार झालेले. हे बघा. तर माझ्या मैत्रिणींना तुम्हाला चिप्सची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. तर भेटू आपण नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.